नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हाला सर्वांचं माझ्या नवीन कोऱ्या ब्लॉगमध्ये. उभ्या जगाचा पोशिंदा म्हणजे आपला बळीराजा, ज्याच्या जीवावर जगतो तो म्हणजे बैलराजा, आणि आज त्याचा सण बैलपोळा. सो सध्या मी जातो आमच्या गावातल्या जाफराबाद वेशीकडे. जाफराबाद वेश म्हणतात कारण की ती वेश जाफराबाद साईडला आहे म्हणून, तिथनं जाफराबादकडे जायला रस्ता ना, म्हणून तिला जाफराबाद वेश म्हणतात. आता जाफराबाद वेशीकडे मी जातोय. पाच वाजलेत, धावपळ होतीये कारण की मिनी ब्लॉग पण बनवतोय आणि मोठा ब्लॉग आहे. प्रयत्न करतो हा सोहळा टिपायचा. पाऊस आहे सध्या, सो घ्या सांभाळून. चला सुरू करू आजच्या ब्लॉगला. ना उशीर झाला पण तरी आपण जाफराबाद वेशीकडे जाऊयात. मजा आहे, शहरात ही मजा नाही. आवाज ऐकताय का? आवाज पांढरा बसतात पण मजा आहे, उत्साह. जाफराबाद वेश दाखवतो तुम्हाला. ही जाफराबाद वेश आणि इकडनं पोळा फुटलाय. मंडळी आवाज ऐकताय, गोंगाट ऐकताय, कमाल आहे. आणि जी मजा या आपल्या जीव की प्राण असलेल्या बैलासोबत धावण्यात आहे ती शहरामध्ये आपल्या यशासाठी पैशांसाठी धावण्यात अजिबातच नाहीये. याची किंमत, या बैलपोळ्याची किंमत ही गावातच कळते, त्यासाठी गावातच यायला लागते. कमाल उत्साह आहे. आपण इथे इकडे पुढे बघूया, तिकडे आहेत का बैल काही? अरे बापरे, तिकडे पण ढोल बिल आहे, ते ढोल बघू आता. हे सगळे लोक थांबले तसे बघायला. सगळे मालक आपापल्या बैल राजाला मस्त सजवून आणलेलं आहे, छान कुमदार, कमाल आहे. मी प्रयत्न करतोय हे सगळं दाखवण्याचा प्रयत्न करतोय, सांभाळून घ्या.
कसा आहे बैल पोळ्याचा उत्साह? भारी मस्त वाटतंय का? ब- बैलाचं नाव काय? राजा. क्या बात आहे, मस्त सजवलाय राव. चला, एक बैलजोडी आहे त्या शिंगाला मोरपीस आहे. हो, बघतो का? आवडतात का? मिनी ब्लॉग बघतो का मोठे मोठे? चल बाय. आता बालाजी फरसावरची रौनक बघा. गोविंदा. असं ठिकठिकाणी आपल्या आज बैलराजाला पुरणाची पोळी, वरण भात, भजे, मोकळी डाळ, पंचामृत असं सगळं छान सुग्रास खायला मिळतं आणि ही खरंच कमाल आहे. पावणे सहा वाजलेत. आता आमची बैलजोडी येईल, ज्यांना आम्ही बोलवतो दरवर्षी ते येतील. आता त्यांचा फोन आला की या तुम्ही घरीच थांबा म्हणून आम्ही येतोय. सो आता आईने सगळं ताट तयार करून ठेवलेलं आहे. अक्षण कर सगळी प्रोसेस होईल ती तुम्हाला दाखवतो. आतापर्यंत ब्लॉग बघत असाल तर please do like, share, comment, subscribe. म्हणाला बालाजीचा मानकरीचा बैल, नाव काय? खरत पाटील. बरं, नाव काय बैलाचं? राजा. क्या बात आहे, मस्त छान सजवलाय. गोविंदा. वा वा, छान सजवला राव. मंडळी, आमच्याकडे दरवर्षी जी बैलजोडी येते मानेंची, ती आलेली आहे आणि खूप सुंदर सजवले बैल. मस्त हार आहे, दाखवतो मस्त.
आई पाय धुते बैलांचे. पुढे ये ना, पुढे ये, पुढे जा, जा पुढे. र- रुसू नको बाबा, तुझ्यावर आमची बिशाद आहे शेतकऱ्यांची, बरं का. घे हात लाव. हो घाल. का रे घाबरला का रे? ए घाबरला? एक एक मिनिट, ताट दे इकडे, ताट दे इकडे. हो आला तो व्हिडिओ मध्ये आला, फोटो काय घ्यायचा? खाल्ले बाबा, चला कृपा आहे, नाही तर रुसतात बैल कधी कधी. गोड पाहिजे का त्याला? नाव काय याचं? हा कठाळ, गोरण कठाळ्या. ही बैलजोडी मानेंची आहे, दरवर्षी आमच्याकडे येते. आईने त्यांना ओवाळलं, अं, शेंगुळे शिंगात घातले, पुरणपोळी खाऊ घातली, दोघांनी खाल्ली. याला गोड आवडतं, याचं नाव कठाळ्या आणि हा गोर. पण अं, यांनी छान खाल्लं ताट, यांनी याला गोड लागतं, त्यामुळे याला गोड खाऊ घातलं. सो खूप छान वाटलं. साहेब की जय, लक्ष्मी रमण गोविंदा. फायनली दरवर्षी जी बैलजोडी आमच्याकडे येते मानींची, ती बैलजोडी आत्ता येऊन गेलेली आहे. आईने त्या दोन्ही बैलराजांचं पूजन केलं, त्यांना गोड खाऊ घातलं, पुरणाची पोळी, आणि छान पद्धतीने हा बैल पोळ्याचा सण मी माझ्या परीने टिपायचा प्रयत्न केला. काही गोष्टी राहिल्या आहेत, म्हणजे खांदामळणी हे मला टिपायचं होतं, पण मला ते नंतर कळल्यामुळे मी ते टिपू शकलो नाही. पण पुढच्या वर्षी नक्की खांदामळणी कशी असते, नंतर बैलाला कसं सजवतात आणि इतर गोष्टी, म्हणजे आपला बैलपोळा हा आज जो होतो तो असा सगळा सोहळा पुढच्या वर्षी डिटेलमध्ये टिपेल. पण आजचा जो मी बैलपोळ्याचा सण माझ्या यूट्यूब व्हिडिओमध्ये टिपलेला आहे तो कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. चला भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये.